बुलढाणा ब्रेकिंग. नगरपरिषद निवडणुकीत बुलढाण्यात मोठा राजकीय उलटफेर. नगरपरिषद निवडणुकीत काँग्रेस आणि वंचितची युती झाल्याचं दोन्ही पक्षाच्या नेत्यांनी पत्रकार परिषद घेत जाहीर केलं होतं. मात्र काही दिवसातच वंचितच्या डॉक्टर संगीता हिरोळे यांनी नगराध्यक्षपदासाठी उमेदवारी अर्ज दाखल केला होता. त्यानंतर उमेदवारी मागे घेण्याच्या शेवटच्या दिवशी त्यांनी उमेदवारी मागे घेऊन आज शिंदेंच्या शिवसेनेचे उमेदवार आमदार संजय गायकवाड यांच्या पत्नी पूजा गायकवाड यांना जाहीर पाठिंबा दिलाय. यामुळे मात्र बुलढाण्यात मोठा राजकीय उलटफेर झाल्याचं बघायला मिळते. बुलढाण्यात आता शिंदे शिवसेना आणि काँग्रेसमध्ये सरळ लढत दिसते, तर भाजप उमेदवार एकाकी पडल्याचे चित्र सध्या तरी समोर आलंय.
मागील दहा दिवसामध्ये ज्या घडामोडी चालू आहेत त्यामध्ये काँग्रेस आणि वंचित यांची युती झालेली होती आणि अ, त्यामुळे मी अर्ज फॉर्म भरलेला होता, ए बी फॉर्म भरलेला होता आणि आज ती अ, युती तोडण्यात आलेली आहे आणि अ, मला विड्रॉल करायस भाग पाडलेले आहे. त्यामुळे मी अ, काँग्रेस अ, पक्ष जो आहे तो या वारंवार आम्ही प्रयत्न देखील केले त्यांच्यासोबत युती करण्यासाठी, पण ते आमच्यासोबत आले नाही. त्यामुळे श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर आणि वंचित बहुजन आघाडी जो पक्ष आहे त्याचा अपमान झालेला आहे. अ, त्यामुळे मी आज अ, अ, शिवसेनेचे जे उमेदवार आहेत पूजाताई अ, गायकवाड यांना आज मी अ, माझे समर्थन देत आहे. जे अ, आमचे जे मागासवर्गीय आहेत, जे आमचे सगळे समर्थक आहेत, ते पूर्ण पूजाताई यांना पाठिंबा देतील.
कृपया चॅनलला सबस्क्राईब करायचं विसरू नका. बातमीला लाईक करून शेअर करा. धन्यवाद.
नहीं, मगर मैंने टच किया, टच किया.